तुमच्या हातामध्ये किंवा बोटामध्ये बधीरपणा वाटतो का? किंवा ज्या हाताने तुम्ही व्यवस्थित काम करू शकत होता तर त्या हाताने तुम्हाला काम करण्यामध्ये त्रास होतोय का? हातामधील स्नायूंची ताकद कमी झाल्यासारखी वाटतंय का? तर अशी कुठलीही लक्षणं तुम्हाला जर वाटत असेल तर कदाचित तुम्हाला कार्पल टनेल सिंड्रोम हा आजार असू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. कार्पल टनेल सिंड्रोम म्हणजे काय? कार्पल टनेल सिंड्रोम म्हणजे तुमच्या हाताकडे जे जाणारी मेडियन नर्व आहे, तर ह्या नसेवर तिथलं मांस वाढल्यामुळं किंवा तिथले इतर टिश्यूची ओव्हरग्रोथ झाल्यामुळं तिथं त्या पडणाऱ्या नसेवर दबाव आहे. आता ह्या मेडियन नर्ववर दाब पडल्यामुळं काय होतं की तिथून पुढं तुमच्या हाताला जाणाऱ्या ज्या संवेदना आहेत तर त्या संवेदनावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं काय लक्षणं दिसू शकतात? प्रामुख्यानं त्याच्यामुळं हाताला बधीरपणा येणं, झिंझिणे येणं किंवा मुंग्या आल्यासारखं वाटणं किंवा हाताची ताकद कमी होणं, ही लक्षणं ही कार्पल टनेल या आजारामध्ये होऊ शकतात. आता या कार्पल टनेलची लक्षणं बघितली, काय आजार आहे हे आपण बघितला, तर ह्याच्यावरचे उपचार काय आहेत किंवा हा आजार आपण कशामुळे टाळू शकतो, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कुणामध्ये कार्पल टनेलचा आजार जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो? साधारणपणे जे लोक संगणकावर जास्त वेळ टाईप करत असतात, लोकांच्यामध्ये थायरॉइड सारखे आजार असतात किंवा ज्या लोकांमध्ये डायबिटीस असतो किंवा जी लोक आपल्या हाताने ठराविक काम वारंवार करत असतात, म्हणजे उदाहरणार्थ ठोकणारे म्हणजे सुतार काम करणारे लोक किंवा शेतकरी वर्ग, तर ह्या लोकांच्या मध्ये त्यांना जड कामं करावी लागतात हाताने आणि त्यामुळं ह्या लोकांच्या मध्ये कार्पल टनेलचा आजार वाढण्याची ही जास्त शक्यता असते. कार्पल टनल सिंड्रोम ह्या आजाराविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण पूर्णपणे पहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच हेल्थविषयी चांगल्या टिप्स जाणून घेण्यासाठी आपलं बेल आयकॉन दाबा. कार्पल टनेल सिंड्रोम म्हणजे नक्की काय? आधी आपण कार्पल टनेल म्हणजे काय हे समजून घेऊ. आपलं जे मनगट असतं तर तिथली जी काही हाडं असतात ती हाडं आणि तिथं असणाऱ्या स्नायूंच्या एका विशिष्ट संरचनेमुळं तिथं एक चॅनल तयार होतो किंवा एक अरुंद नळीसारखा भाग तयार होतो की ज्याला कार्पल टनेल असं म्हणतात. आता ह्या टनेलमधून आपल्या मनगटाकडून हाताकडे मीडियन नर्वचे चेतातंतू जात असतात, ज्याला आपण कॉमन भाषेमध्ये नस म्हणतो. आता ह्या काही महत्वाच्या भागामध्ये जशी मेडियन नर्व जातात त्याचबरोबर त्याच्या आजूबाजून काही टेंडॉन्सी जात असतात स्नायूंचे. आता काही कारणामुळे समजा हे कार्पल टनेलचं चॅनल जर अरुंद झालं किंवा त्याच्यामध्ये कमी जागा निर्माण झाली किंवा त्याच्यामध्ये जे काही इतर स्नायू आहे त्याच्यामध्ये सूज यायला लागली तर काय होतं की ह्या स्नायूंचा मेडियन नर्ववरती दबाव वाढायला लागतो आणि मग ह्या नर्वच्या फंक्शनवर परिणाम होतो. मेडियन नर्व अफेक्ट झाल्यामुळं आपल्याला हातामध्ये वेदना होणं किंवा बधीरपणा जाणवणं किंवा झिंझिण्या, अशक्तपणा अशी लक्षणं जाणवणं म्हणजेच आपल्याला कार्पल टनेल सिंड्रोमचा आजार होणं होय. कार्पल टनेल सिंड्रोम होण्याची कारणं काय आहेत? पुन्हा पुन्हा होणाऱ्या हालचाली म्हणजेच रिपिटेटिव्ह मुवमेंट्स, जसं की आपण सतत संगणकावर टाईप करत राहणं किंवा एका हाताने वारंवार जड कामे करणं किंवा संगीत वाद्य वाजवणं, मशीन किंवा एखादा हत्यारे हाताळणं, त्याचबरोबर मनगटावर वारंवार दाब येणं, जेणेकरून आपण चुकीच्या स्थितीत हात ठेवून झोपल्यामुळं किंवा मनगटाला सतत आधार देऊन काम केल्यामुळं. त्याचबरोबर काही मेडिकल डिसिजेस आहेत ज्याच्यामुळं कार्पल टनेल होण्याची शक्यता जास्त असते. उदाहरणार्थ डायबिटीस, हायपोथायरॉइडिझम, रुमॅटॉइड आर्थरायटिस. काही वेळा गर्भधारणेमध्ये किंवा शरीरामध्ये होणाऱ्या हार्मोनल बदलामुळं कार्पल टनेलचा आजार होऊ शकतो. काही कुटुंबामध्ये हा आजार अनुवंशिकतेमुळे सुद्धा दिसून येतो. कार्पल टनेल सिंड्रोमचं निदान कसं केलं जातं? कार्पल टनेल सिंड्रोममध्ये सुरुवातीला तुमची शारीरिक तपासणी केली जाते की ज्याच्यामध्ये तुमच्या बोटांची संवेदनशीलता तपासली जाते. त्याचबरोबर मनगट वाकवून तुमच्या हातामधील बधीरपणा किंवा वेदना वाढतात का हे देखील पाहिलं जातं. त्याचबरोबर नर्व कंडक्शन स्टडी म्हणजे मज्जातंतूमधून वाहणारे जे काही लहरी आहेत तर त्यांचं परीक्षण करून सुद्धा कार्पल टनेलमध्ये दबाव वाढलेला आहे का हे आपण कन्फर्म करू शकतो. त्याचबरोबर इलेक्ट्रोमायोग्राफी म्हणजेच स्नायूंच्या कार्यक्षमतेचं विश्लेषण करून कार्पल टनेलच्या आजाराविषयी आपल्याला निदान करता येणे शक्य आहे. आता कार्पल टनेलची ट्रीटमेंट कशी करतात हे आपण जाणून घेऊ. याच्यामध्ये काही सोपे घरगुती उपाय आपण करू शकतो की जसं की हाताला आणि मनगटाला विश्रांती देणं, उबदार किंवा थंड पॅक वापरणं आणि सौम्य स्ट्रेचिंग किंवा व्यायाम करणं. त्याचबरोबर औषधं म्हणजे पेन किलर्स किंवा काही वेळा स्टेरॉइडचे इंजेक्शन्स, गोळ्या किंवा फिजिओथेरपी, स्ट्रेचिंग व्यायाम ह्यांचा सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो. मनगटासाठी स्प्लिंट किंवा ब्रेस हे काही केसेसमध्ये वापरून सुद्धा आपल्या वेदना आणि बधीरपणा कमी होऊ शकतात. जर हे सगळे उपाय प्रभावी ठरत नसतील तर मात्र आपल्याला शस्त्रक्रिया करावी लागते, जे न्यूरोसर्जन डॉक्टर करतात. ह्याला कार्पल टनेल रिलीज असं म्हटलं जातं. कार्पल टनेल सिंड्रोम टाळण्यासाठी काय करू शकतो आपण? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हाताचा आणि मनगटाचा योग्य पद्धतीने वापर करणं. टायपिंग करत असताना किंवा इतर काम करत असताना आपल्या हाताची पोझिशन योग्य ठेवणं. त्याचबरोबर मनगट आणि बोटांसाठी व्यायाम करणं, जसं की हलके स्ट्रेचिंग व्यायाम, की ज्याच्यामुळे आपण कार्पल टनेलचा आजार हा टाळू शकतो.